बोलतु है। है। है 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 हा सोलापूरकर बोलतोय आणि तो त्यांबासाहेबांना ब्राह्मणही करून टाकतो आता ह्याच्या कानाखाली जाळ काढला म्हणजे कांशीलात वाजवली की ह्याच्यातला मनुवाद बरोबर झाला काय गरज यांना शिवाजी महाराजांबद्दल बोलायची बाबासाहेबांबद्दल बोलायची आणि उगच समाजामध्ये विष कालवायची सोलापूरकर तुम्ही जिथे असाल तुम्ही बाबासाहेबांना आरे तोरी म्हणता की तू ते अरे आम्ही म्हणू तो आमचा बाप आहे बाप तू म्हणशील का माझा बाप आहे हा अरे तुला एवढं बोलण्याचं स्वातंत्र्य त्या बाबासाहेबांनी दिलं गप आपले शब्द मागे घे शिवाजी महाराजांबद्दलचे मी मागे घे आणि यांच्याबद्दलही मागे घे नाहीतर कोणी नाही मारलं तरी चालेल पण मी तुलाच जोडणार मी तुला, तुला मारणार बाबासाहेबांचा आणि शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही नाही सर करणार लोकांना काय म्हणायचं ते म्हणू द्या थेट तू त्यांना ब्राह्मण करतेस आणि अरे तु रे तुझी लायकी काय कुठेतरी एका पिक्चरमध्ये एक भूमिका घेतली म्हणजे तू काय मोठा अमिताभ बच्चन झालास की काय हे जे काय ते बोलले आहेत हा बोलला आहे तू कोण राहुल सोलापूरकर जे काय बरळलं आहे ह्याच्यातनं फक्त वाद निर्माण होऊ शकतात ह्याच्यातनं फक्त माती भडकू शकतात आणि माती भडकणार आणि ह्याला जन्माची अक्कल शिकवणार आम्ही जे वर्षानुवर्ष बोलतोय की मनुवाद्यांमधच्या डोक्यामधलं चातुर्वण्याचं चा भूत कधीही जाणार नाही जो शिकलेला असेल जो ज्ञानी असेल तो ब्राह्मणच असेल सोलापूरकर बोलतोय आणि तो बाबासाहेबांना ब्राह्मणही करून टाकतो आता ह्याच्या कानाखाली जाळ काढला म्हणजे कन्शिलात वाजवली की ह्याच्यातला मनुवाद बरोबर झाला काय गरज यांना शिवाजी महाराजांबद्दल बोलायची बाबासाहेबांबद्दल बोलायची आणि उगच समाजामध्ये विष कालवायची सोलापूरकर तुम्ही जिथे असाल तुम्ही बाबासाहेबांना अरे आरेपुरी म्हणता की तो अरे आम्ही म्हणू तो आमचा बाप आहे बाप तू म्हणशील का माझा बाप आहे हा अरे तुला एवढं बोलण्याचं स्वातंत्र्य त्या बाबासाहेबांनी दिलं जप आपले शब्द मागे घे शिवाजी महाराजांबद्दलचे मी मागे घे आणि यांच्याबद्दलही मागे घे नाहीतर कोणी नाही मारलं तरी चालेल पण मी तुला जोडणार मी तुला मारणार बाबासाहेबांचा आणि शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही नाही सर करणार लोकांना काय म्हणायचं ते म्हणू थे द्या थेट तू त्यांना ब्राह्मण करतोयस आणि अरे तू रे अरे तुझी लायकी काय आहे कुठेतरी एका पिक्चरमध्ये एक भूमिका घेतली म्हणजे तू काय मोठा अमिताभ बच्चन झालास की काय हे जे काय ते बोलले आहेत हा बोलला आहे तो काय राहुल सोलापूरकर जे काय बरळलं आहे ह्याच्यातनं फक्त वाद निर्माण होऊ शकतात ह्याच्यातनं फक्त माती भडकू शकतात आणि माथी भडकणार आणि ह्याला जन्माची अक्कल शिकवणार आम्ही जे वर्षानुवर्ष बोलतोय की मनुवाद्यांमधच्या डोक्यामधलं चातुर्वर्ण्याचं चा भूत कधीही जाणार नाही जो शिकलेला असेल जो ज्ञानी असेल तो ब्राह्मणच असेल हा सोलापूरकर बोलतो आहे आणि तो त्यां बाबासाहेबांना ब्राह्मणही करून टाकतो आता ह्याच्या कानाखाली जाळ काढला म्हणजे कणशिलात वाजवली की ह्याच्यातला मनुवाद बरोबर झाला काय गरज यांना शिवाजी महाराजांबद्दल बोलायची बाबासाहेबांबद्दल बोलायची आणि उगच समाजामध्ये विष कालवायची सोलापूरकर तुम्ही जिथे असाल तुम्ही बाबासाहेबांना आरे तुरे म्हणता की तो ते अरे आम्ही म्हणू तो आमचा बाप आहे बाप तू म्हणशील का माझा बाप आहे हा अरे तुला एवढं बोलण्याचं स्वातंत्र्य त्या बाबासाहेबांनी दिलं गप आपले शब्द मागे घे शिवाजी महाराजांबद्दलचे मी मागे घे आणि यांच्याबद्दलही मागे घे नाहीतर कोणी नाही मारलं तरी चालेल पण मी तुला जोडणार मी तुला मारणार बाबासाहेबांचा आणि शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही नाही सर करणार लोकांना काय म्हणायचं ते म्हणू द्या थेट तू त्यांना ब्राह्मण करतेस आणि अरे तुरे अरे तुझी लायकी काय कुठेतरी एका पिक्चरमध्ये एक भूमिका घेतली म्हणजे तू काय मोठा अमिताभ बच्चन झालास की काय हे जे काय ते बोलले आहेत हा बोलला आहे काय राहुल सोलापूरकर जे काय बरळलं आहे ह्याच्यातनं फक्त वाद निर्माण होऊ शकतात ह्याच्यातनं फक्त माथी भडकू शकतात आणि माथी भडकणार आणि ह्याला जन्माची अक्कल शिकवणार आम्ही जे वर्षानुवर्ष बोलतोय की मनुवाद्यांमधच्या डोक्यामधलं चातुर्वर्ण्याचं चा भूत कधीही जाणार नाही जो शिकलेला असेल जो ज्ञानी असेल तो ब्राह्मणच असेल हा सोलापूरकर बोलतोय आणि तो त्यांना बाबासाहेबांना ब्राह्मणही करून टाकतो आता ह्याच्या कानाखाली जाळ काढला म्हणजे कणशिलात वाजवली की ह्याच्यातला मनुवाद बरोबर झाला हो। काय गरज यांना शिवाजी महाराजांबद्दल बोलायची बाबासाहेबांबद्दल बोलायची आणि उगच समाजामध्ये विष कालवायची हो सोलापूरकर तुम्ही जिथे असाल तुम्ही बाबासाहेबांना अरे तुरे म्हणता की तो ते अरे आम्ही म्हणू तो आमचा बाप आहे बाप तू म्हणशील का माझा बाप आहे हा अरे तुला एवढं बोलण्याचं स्वातंत्र्य त्या बाबासाहेबांनी दिलं गप आपले शब्द मागे घे शिवाजी महाराजांबद्दलचे मी मागे घे आणि यांच्याबद्दलही मागे घे नाहीतर कोणी नाही मारलं तरी चालेल पण मी तुला जोडणार मी तुला मारणार बाबासाहेबांचा सा आणि शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही नाही सर करणार लोकांना काय म्हणायचं ते म्हणू द्या थेट तू त्यांना ब्राह्मण करतेस आणि अरे तुरे अरे तुझी लायकी काय कुठेतरी एका पिक्चरमध्ये एक भूमिका घेतली म्हणजे तू काय मोठा अमिताभ बच्चन झालास की काय हे जे काय ते बोलले आहेत हा बोलला आहे तो काय राहुल सोलापूरकर जे काय बरळलं आहे ह्याच्यातनं फक्त वाद निर्माण होऊ शकतात ह्याच्यातनं फक्त माती भडकू शकतात आणि माथी भडकणार आणि ह्याला जन्माची अक्कल शिकवणार आम्ही जे वर्षानुवर्ष बोलतोय की मनुवाद्यांमधच्या डोक्यामधलं चातुर्वण्याचं चा भूत कधी जाणार नाही जो शिकलेला असेल जो ज्ञानी असेल तो ब्राह्मणच असेल हा सोलापूरकर बोलतोय आणि तो त्यांना बाबासाहेबांना ब्राह्मणही करून टाकतो आता ह्याच्या कानाखाली जाळ काढला म्हणजे कणशिलात वाजवली की याच्यातला मनुवाद बरोबर झाला हो। काय गरज यांना शिवाजी महाराजांबद्दल बोलायची बाबासाहेबांबद्दल बोलायची आणि उगच समाजामध्ये विष कालवायची सोलापूरकर तुम्ही जिथे असाल तुम्ही बाबासाहेबांना अरे तुरी म्हणता की तो ते अरे आम्ही म्हणू तो आमचा बाप आहे बाप तू म्हणशील का माझा बाप आहे हा अरे तुला एवढं बोलण्याचं स्वातंत्र्य त्या बाबासाहेबांनी दिलं गप आपले शब्द मागे घे शिवाजी महाराजांबद्दलचे मी मागे घे आणि यांच्याबद्दलही मागे घे नाहीतर कोणी नाही मारलं तरी चालेल पण मी तुला जोडणार मी तुला मारणार बाबासाहेबांचा आणि शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही नाही सर करणार लोकांना काय म्हणायचं ते थे म्हणू द्या थेट तू त्यांना ब्राह्मण करतोयस आणि अरे तु अरे तुझी लायकी काय कुठेतरी एका पिक्चरमध्ये एक भूमिका घेतली म्हणजे तू काय मोठा अमिताभ बच्चन झालास की काय हे जे काय ते बोलले आहेत हा बोलला आहे तो काय राहुल सोलापूरकर जे काय बरळलं आहे ह्याच्यातनं फक्त वाद निर्माण होऊ शकतात ह्याच्यातनं फक्त माती भडकू शकतात आणि माती भडकणार आणि ह्याला जन्माची अक्कल शिकवणार आम्ही जे वर्षानुवर्ष बोलतोय की मनुवाद्यांमधच्या डोक्यामधलं चातुर्वर्ण्याचं चा भूत कधीही जाणार नाही जो शिकलेला असेल जो ज्ञानी असेल तो ब्राह्मणच असेल हा सोलापूरकर बोलतोय आणि तो त्यां बाबासाहेबांना ब्राह्मणही करून टाकतो आता ह्याच्या कानाखाली जाळ काढला म्हणजे कणशिलात वाजवली की ह्याच्यातला मनुवाद बरोबर झाला हो। काय गरज यांना शिवाजी महाराजांबद्दल बोलायची बाबासाहेबांबद्दल बोलायची आणि उगच समाजामध्ये विष कालवायची सोलापूरकर तुम्ही जिथे असाल तुम्ही बाबासाहेबांना अरे तुरी म्हणता की तो ते अरे आम्ही म्हणू तो आमचा बाप आहे बाप तू म्हणशील का माझा बाप आहे हा अरे तुला एवढं बोलण्याचं स्वातंत्र्य त्या बाबासाहेबांनी दिलं जप आपले शब्द मागे घे शिवाजी महाराजांबद्दलचे मी मागे घे आणि यांच्याबद्दलही मागे घे नाहीतर कोणी नाही मारलं तरी चालेल पण मी तुला जोडणार मी तुला मारणार बाबासाहेबांचा आणि शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही नाही सर करणार लोकांना काय म्हणायचं थे ते म्हणू द्या थेट तू त्यांना ब्राह्मण करतोयस आणि अरे तुरे अरे तुझी लायकी काय कुठेतरी एका पिक्चरमध्ये एक भूमिका घेतली म्हणजे तू काय मोठा अमिताभ बच्चन झालास की काय हे जे काय ते बोलले आहेत हा बोलला आहे तू काय राहुल सोलापूरकर जे काय बरळलं आहे ह्याच्यातनं फक्त वाद निर्माण होऊ शकतात ह्याच्यातनं फक्त माती भडकू शकतात आणि माथी भडकणार आणि ह्याला जन्माची अक्कल शिकवणार आम्ही जे वर्षानुवर्ष बोलतोय की मनुवाद्यांमधच्या डोक्यामधलं चातुर्वण्याचं भूत कधीही जाणार नाही जो शिकलेला असेल जो ज्ञानी असेल तो ब्राह्मणच असेल हा सोलापूरकर बोलतोय आणि तो त्यांना बाबासाहेबांना ब्राह्मणही करून टाकतो आता ह्याच्या कानाखाली जाळ काढला म्हणजे कणशिलात वाजवली की ह्याच्यातला मनुवाद बरोबर झाला काय गरज यांना शिवाजी महाराजांबद्दल बोलायची बाबासाहेबांबद्दल बोलायची आणि उगच समाजामध्ये विष कालवायचे सोलापूरकर तुम्ही जिथे असाल तुम्ही बाबासाहेबांना अरे तुरे म्हणताय की तो ते अरे आम्ही म्हणू तो आमचा बाप आहे बाप तू म्हणशील का माझा बाप आहे हा अरे तुला एवढं बोलण्याचं स्वातंत्र्य त्या बाबासाहेबांनी दिलं गप आपले शब्द मागे घे शिवाजी महाराजांबद्दलचे मी मागे घे आणि यांच्याबद्दलही मागे घे नाहीतर कोणी नाही मारलं तरी चालेल पण मी तुला जोडणार मी तुला मारणार बाबासाहेबांचा आणि शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही नाही सर करणार लोकांना काय म्हणायचं ते म्हणू द्या थेट तू त्यांना ब्राह्मण करतोयस आणि अरे तू रे अरे तुझी लायकी काय आहे कुठेतरी एका पिक्चरमध्ये एक भूमिका घेतली म्हणजे तू काय मोठा अमिताभ बच्चन झालास की काय हे जे काय ते बोलले आहेत हा बोलला आहे तू काय राहुल सोलापूरकर जे काय बरळलं आहे ह्याच्यातनं फक्त वाद निर्माण होऊ शकतात ह्याच्यातनं फक्त माती भडकू शकतात आणि माती भडकणार आणि ह्याला जन्माची अक्कल शिकवणार आम्ही जे वर्षानुवर्ष बोलतोय की मनुवाद्यांमधच्या डोक्यामधलं चातुर्वर्ण्याचं चा भूत कधीही जाणार नाही जो शिकलेला असेल जो ज्ञानी असेल तो ब्राह्मणच असेल हा सोलापूरकर बोलतोय आणि हो। तो त्यांना बाबासाहेबांना ब्राह्मणही करून टाकतो आता ह्याच्या कानाखाली जाळ काढला म्हणजे कांशिलात वाजवली की ह्याच्यातला मनुवाद बरोबर झाला काय गरज यांना शिवाजी महाराजांबद्दल बोलायची बाबासाहेबांबद्दल बोलायची आणि उगच समाजामध्ये विष कालवायचे सोलापूरकर तुम्ही जिथे असाल तुम्ही बाबासाहेबांना अरे तोरी म्हणता की तो ते अरे आम्ही म्हणू तो आमचा बाप आहे बाप तू म्हणशील का माझा बाप आहे हा अरे तुला एवढं बोलण्याचं स्वातंत्र्य त्या बाबासाहेबांनी दिलं गप आपले शब्द मागे घे शिवाजी महाराजांबद्दलचे मी मागे घे आणि यांच्याबद्दलही मागे घे नाहीतर कोणी नाही मारलं तरी चालेल पण मी तुला जोडणार मी तुला मारणार बाबासाहेबांचा आणि शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही नाही सर करणार लोकांना काय म्हणायचं ते म्हणू द्या थेट तू त्यांना ब्राह्मण करतेस आणि अरे तू अरे तुझी लायकी काय कुठेतरी एका पिक्चरमध्ये एक भूमिका घेतली म्हणजे तू काय मोठा अमिताभ बच्चन झालास की काय हे जे काय ते बोलले आहेत हा बोलला आहे तो काय राहुल सोलापूरकर जे काय बरळलं आहे ह्याच्यातनं फक्त वाद निर्माण होऊ शकतात ह्याच्यातनं फक्त माती भडकू शकतात आणि माती भडकणार आणि ह्याला जन्माची अक्कल शिकवणार आम्ही जे वर्षानुवर्ष बोलतोय की मनुवाद्यांमधच्या डोक्यामधलं चातुर्वर्ण्याचं चा भूत कधीही जाणार नाही जो शिकलेला असेल जो ज्ञानी असेल तो ब्राह्मणच असेल हा सोलापूरकर बोलतोय आणि तो त्यां बाबासाहेबांना ब्राह्मणही करून टाकतो आता ह्याच्या कानाखाली जाळ काढला म्हणजे कणशिलात वाजवली की याच्यातला मनुवाद बरोबर झाला काय गरज यांना शिवाजी महाराजांबद्दल बोलायची बाबासाहेबांबद्दल बोलायची आणि उगच समाजामध्ये विष कालवायची सोलापूरकर तुम्ही जिथे असाल तुम्ही बाबासाहेबांना अरे तोरी म्हणताय की तो ते अरे आम्ही म्हणू तो आमचा बाप आहे बाप तू म्हणशील का माझा बाप आहे हा अरे तुला एवढं बोलण्याचं स्वातंत्र्य त्या बाबासाहेबांनी दिलं गप आपले शब्द मागे घे शिवाजी महाराजांबद्दलचे मी मागे घे आणि यांच्याबद्दलही मागे घे नाहीतर कोणी नाही मारलं तरी चालेल पण मी तुला जोडणार मी तुला मारणार बाबासाहेबांचा आणि शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही नाही सर करणार लोकांना काय म्हणायचं ते म्हणू द्या थेट तू त्यांना ब्राह्मण करतेस आणि अरे तुणे। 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 तु अरे तुझी लायकी काय एका पिक्चरमध्ये एक भूमिका घेतली म्हणजे तू काय मोठा अमिताभ बच्चन झालास की काय हे जे काय ते बोलले आहेत हा बोलला आहे तो राहुल सोलापूरकर जे काय बरळ ह्याच्यातनं फक्त वाद निर्माण होऊ शकतात ह्याच्यातनं फक्त माती भडकू शकतात आणि माती भडकणार आणि ह्याला जन्माची अक्कल शिकवणार आम्ही जे वर्षानुवर्ष बोलतोय की मनुवाद्यांमधच्या डोक्यामधलं चातुर्वर्ण्याचं चा भूत कधी जाणार नाही जो शिकलेला असेल